दोन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, विखे पाटील साहेब आणि त्यांचे मंत्रिमंडळ सगळं आम्ही मनापासून आभार मानतो की तुम्ही जी आर काढला, तो टिकवायची जबाबदारी तुमच्यावरती, हेही आम्ही तिथंच सांगितलंय. मराठ्यांचे अडचणी आल्या नाही पाहिजेत हेही सांगितलं. हैदराबाद गॅझेटियरच्या नोंदीनुसार मराठवाड्यातला मराठा हा कुणबी आहे, त्याप्रमाणे विना आट टाइम बॉन्डमध्ये म्हणजे ताबडतोब कुणबी प्रमाणपत्र वाटप करा. तुमचं मनापासून आम्ही आभार मानतो, अभिनंदन करतो. सगळ्या पत्रकार बांधवांचं, सगळ्या चॅनलच्या संपादकांचं, सगळ्या सगळ्यात आधी कॅमेरामनचं, लय जण दोन तीन जण वरून पडे तर थोबड फुटले त्यांचे, त्यांचं सगळ्यांचं मनापासून कौतुक करतो. डॉक्टर मंडळीचं कौतुक करतो, सगळ्या वकील बांधवांचं, विशेष करून पुण्याच्या सगळ्या मुंबईच्या सगळ्या टीमचं, ज्यांनी खूप मेहनत घेतली या आंदोलनात. सगळे एक नाव घेतलं तर मग दुसरं विसरून राहील, म्हणून महानगर मुंबईतल्या सगळ्या कट्टर जातवान अस्सल मराठ्यांचं मनापासून आम्ही त्यांचं अभिनंदन.